नमस्कार. कोणे एकेकाळी आपला महाराष्ट्र काही प्रमाणात पुरोगामी होता, जरूर होता, परंतु आता नाही, अजिबात नाही. आता कोणी महाराष्ट्राला पुरोगामी विचारांचं राज्य वगैरे म्हटलं की मला हसायला येतं प्रचंड. भारतीय जनता पार्टीचं प्रस्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं जसं वाढत गेलं तसं तसं महाराष्ट्राचं पुरोगामित्व संपुष्टात येत गेलं. काही थोडंफार जे पुरोगामित्व कन्हत कुथत शिल्लक राहिलेलं होतं त्याने या राज्यात दिवसा ढवळ्या जेव्हा डॉक्टर दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या झाल्या आणि त्या खुनांमागील खरे सूत्रधार अटकेत गेलेच नाही शेवटपर्यंत, तेव्हाच अंतिम श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची साथ आणि फुले शाहू आंबेडकरांचा हात सोडून हा महाराष्ट्र तेव्हापासून हेडगेवार आणि गोळवलकरांच्या दिशेने निघाला. parbhani ला जे घडलं किंवा बीडला परवा जे घडलं ते सगळं काय आहे? बीडविषयी आपण येणाऱ्या काही भागामध्ये बोलू. आज parbhani आपल्याला ठाऊक आहे, आठवत असेल अनेकांना की ते संभाजी भिडे आणि ते मिलिंद एकबोटे भीमा कोरेगावला जाऊन आले होते तेव्हा, आणि त्यानंतर काही दिवसांनी तिथे तो सगळा दंगल आणि भीषण प्रकार घडला. parbhani त 10-11 तारखेला जे जे काही घडलं आत्ता त्याच्या काही दिवस आधीच संभाजी भिडे काय करण्यासाठी तिथे गेलेले होते? पोलीस या गोष्टीचा तपास करतील काय? आपल्यापर्यंत पोचलंय काही? शक्यताच नाही. त्यानंतर तो सकल हिंदू समाज हे जे काही संघाचं हल्ली नवीन फॅड आलेलं आहे त्यांचा मोर्चा निघाला होता तिथे parbhaniमध्ये बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ. त्या मोर्चामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारी अत्यंत विषारी अशी भाषणं करून parbhaniतील सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला गेला होता. ती अत्यंत घाणेरडी भाषणं करणाऱ्यांवरती पोलिसांनी काही कारवाई केलेली आहे काय? वाचनात तर काही त्याबाबतचं वृत्त आलेलं नाही. ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली तिथे, तीच व्यक्ती 2 दिवस आधी त्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये घोषणा देत होती मोठ्या मोठ्याने, तेव्हा ती अजिबातच मनोरुग्ण वगैरे काहीही नव्हती. आणि त्यानंतर 2च दिवसांनी मात्र ती अचानक मनोरुग्ण झाली आणि त्या व्यक्तीने मग संविधानाच्या तिथल्या parbhaniमधल्या त्या प्रतिकृतीची विटंबना वगैरे केली. आहे की नाही गंमत? बऱ्याच गोष्टी दाबल्या गेल्या, दाबल्या जात आहेत अजूनही अगदी पद्धतशीरपणे. तिथल्या दलित समाजावरती पोलिसांकडून आणि संघ स्वयंसेवकांच्या साथीनं प्रचंड अत्याचार करण्यात आले. शेकडो लोक त्याच्यामध्ये जायबंदी झालेत. हे महाराष्ट्राचं नवीन फडणवीस सरकार आहे.
दलित पॅन्थर्सचे संस्थापक सदस्य नामदेव ढसाळ, राजा ढाले आदी सगळ्या दिग्गज नेत्यांचे सहकारी राहिलेले आणि आंबेडकरी चळवळीतील आक्रमक परंतु अभ्यासू आणि विचारवंत नेते shyamdada gayakwad मागचे 4-5 दिवस parbhani मध्ये होते. शेकडो लोकांशी ते बोलले, अत्याचार झालेल्या लोकांना भेटले, महिलांना भेटले, तरुणांना भेटले आणि त्यातून बऱ्याच बाबी, संतापजनक बाबी उघडकीला आल्या. आज त्यांनी आपल्या अभिव्यक्तीसोबत तो parbhani मधला सगळा अनुभव शेअर केला. अस्वस्थ करणार आहे सगळं, नक्की ऐका. shyamdada gayakwad. दादा जय भीम, नमस्कार. काय नेमकं तुम्ही स्वतः तिथे जाऊन सगळं बघून आलेले आहेत, काय सांगाल या सगळ्या घटनाक्रमाविषयी तुम्ही?
अगदी स्पष्टपणे बोलायचं तर नवी हुकुमशाही, नव्या पद्धतीची हुकुमशाही ही आपल्या देशामध्ये आणि विशेषतः फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथविधी त्यांचा झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातही फॅसिझम आलेला आहे. आणि फॅसिझम कशा पद्धतीने येतो आणि भारतीय फॅसिझम हा नाझिझमपेक्षा एक असा क्रूर असू शकतो. त्याचं एक ढळढळीत उदाहरण जर पाहायचं असेल तर parbhaniच्या प्रकरणाकडे बघायला लागेल. त्या दिवशी जो महत्त्वाचा सर्वच माध्यमं एक महत्त्वाचं जे वास्तव आहे ही घटना घडण्याच्या पूर्वीचं, त्याच्याबद्दल एक महत्त्वाची बाब लपवत आहेत. ते सर्व सगळी माध्यमं जी आहेत ही कोणाच्या ताब्यात आहेत, त्याचे मालक कोण आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ही सर्व माध्यमं ते वास्तव हे लपवत आहेत की त्या दिवशी सकल हिंदू समाजाचा मोर्चा होता.
त्या घटनेच्या आधी parbhaniच्या,
त्या घटनेच्या आधी जो विश्व हिंदू परिषद, बजरंग दलासारख्या ज्या RSSच्या संघटना आहेत, उपशाखा आहेत, त्यांनी त्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. आणि त्या मोर्चामध्ये अत्यंत विद्वेषक, नफरतखोर, आग ओकणारी भाषणं झालेली आहेत. त्या मोर्चामध्ये सहभागी असलेला हा जो पवार आहे, जो 40 एकराचा मालक आहे,
ज्याला सरकार आणि पोलीस मनोरुग्ण म्हणतात तो,
तो 40 एकराचा मालक आहे, त्याची मुलगी parbhani सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लॅब टेक्निशियन आहे, त्याला मोटर बाईकवरती बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आणलं गेलं. नंतर त्याने तो प्रकार केला विटंबनेचा. त्याला काही आंबेडकरी तरुणांनी पकडलं, तिथे पोलीसही होते. आंबेडकरी तरुणांनी त्या माणसाला मारलं, अक्षरशः त्याला पेटवायचा प्रयत्न झाला असं म्हटलं जातं, ते चुकीचं आहे. पण पोलीस मात्र त्या महाराणीची बघ्याची भूमिका घेत होते.
ओहो.
आणि मग त्या पोलिसांनी ट्रॅफिकच्या आणि या तरुणांनी मिळून त्याला पोलीस स्टेशनला नेलं. माझा मुद्दा असा आहे, त्याने संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना केली त्याला सांगितल्याशिवाय ती केली नसेल. कुणी सांगितलं याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. एक. दुसरं, त्याच्यावरती जो गुन्हा नोंदला गेला तो IPC 295 म्हणजे डिसिक्रेशनचा जो गुन्हा आहे, विटंबनेचा गुन्हा आहे. आता भारतीय न्याय संहितेमध्ये त्याला कुठलं कलम आहे मला माहिती नाही, पण 295 मला चांगलं माहिती आहे, त्याप्रमाणेच गुन्हा नोंदला गेला आहे तशाच प्रकारचा नवीन कायद्याप्रमाणे. आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. मुळामध्ये तो प्रकार ॲट्रॉसिटीचा नाही आहे. संविधानाची विटंबना हा ॲट्रॉसिटीचा प्रकार नाही, देशद्रोहाचा प्रकार आहे. त्याला का नाही UAPA मध्ये आतमध्ये घालत? त्या बाबतीमध्ये पोलीस ठप्प आहेत, गप्प आहेत, त्याच्यावरती तो गुन्हा नोंदला गेला नाही. आणि तो ताबडतोबीनं एका पोलीस अधिकाऱ्याने सांगायचं की नाही तो माथेफिरू होता, मनोरुग्ण होता आणि म्हणून त्याने ते केले, म्हणजे त्याला त्या गुन्ह्यामधून वाचवण्याचा प्रयत्न करणं. त्याला ज्या वेळेला तिथे मारहाण झाली, पकडलं, त्यावेळेला त्याच्या खिशामध्ये काही नव्हतं आणि तो पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर त्याच्या खिशामध्ये तो मनोरुग्ण आहे अशा पद्धतीची कागदपत्र सापडलीत. काय चाललंय? त्याचा अटळ असा परिणाम होणारच होता, कारण आंबेडकरी समाज हा संविधानाच्या बाबतीमध्ये जरा जास्त संवेदनशील आहे. त्यांचं असं म्हणणं की बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानामुळेच त्याच्यामध्ये आमूलाग्र परिवर्तन झालेलं आहे. इतर कुठल्याही समाजाच्या पेक्षा सर्वार्थानं लवकरच प्रतिक्रिया देणारा समाज म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना, ज्योतिबा फुलेंना, राजर्षी शाहूंना मानणारा समाज आहे. अशा अवस्थेमध्ये तिथले जे काही महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ज्याच्यामध्ये विजय वाकोडे किंवा रवी सोनकांबळे असे तसे अनेक नेते, ते सगळे आपले राजकीय गट तट बाजूला विसरून त्याने आंबेडकरी समाजाला आवाहन केलं जमलेल्या लोकांना की आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला parbhani बंद पुकारूया. आणि parbhani बंद झाला, सर्व लोक जमले पुतळ्याजवळ. तिथे 1 वाजेपर्यंत सगळे लोक जमल्यानंतर विजय वाकोडेंनी सांगितलं की आपला बंद यशस्वी झालेला आहे, त्याला कुठलंही गालबोट लागलेलं नाही आहे आता सर, आणि आपला उद्देशसुद्धा सफल झालेला आहे, आता आपण आपल्या घरी जाऊया. सगळे लोक डिस्पर्स झालेले आहेत, विसर्जित झालेत, घरी आपले गेलेले आहेत. हे झाल्याच्या नंतर 4च्या नंतर पोलीस मोठ्या संख्येनं संघटित झाले आणि त्यांनी parbhani शहरातले जे अत्यंत महत्त्वाच्या दलितांच्या वस्त्या आहेत, त्यातलं भीमनगर आहे, प्रियदर्शनी नगर आहे, I can rightly से हे गौतम नगर सुद्धा आहे, फुले नगर आहे, आणि रस्त्यावर सुद्धा सगळे लोक, कष्टकरी लोक काम करत होते. 11 तारखेची गोष्ट. पोलिसांनी वस्त्यांच्या मध्ये शिरून, मी त्याला कोम्बिंग ऑपरेशन म्हणत नाही, पोलिसांनी हे बघितलं की कुठल्या घरावरती निळा झेंडा आहे, कुठल्या घरात बाबासाहेबांचे फोटो आहेत, कुठल्या रिक्षेवरती बाबासाहेबांचं जय भीम लिहिलं आहे किंवा कुठल्या गाडीवरती babasaheb ambedkarची सही आहे, त्यांना टार्गेट करून त्या गाड्या पोलिसांनी फोडल्या.
बाप.
हां, त्याचे व्हिडिओ क्लिप्स, त्याचा सज्जड पुरावा आहे, समाज माध्यमातून सगळं आलं. आणि त्यांनी वस्त्या वस्त्यामधून लोकांना, म्हणजे विशेष करून दलित तरुणांना, तरुणींना, त्यांनी लहान मूल सुद्धा बघितलं नाही. 13-14 वर्षाचे जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांनाही पाहिलं नाही. त्यांना बाहेर काढून इतकी बेदम मारहाण केली. मी तुम्हाला सांगतो, कमीत कमी 200 लोक, 200 तरुण तरुणी या जायबंद झालेल्या आहेत. कित्येकाचे हात तुटले, पाय तुटलेले, डोके फुटलेली आहेत. कुठलं राज्य चाललंय आणि कशासाठी झालंय सगळ्या जर व्यवस्थित. आणि ते म्हणतात ना की जर दंगल झाली असेल तर काही मुलांनी रस्त्यावरती टायर जाळलेले आहेत, ते दिसतं सगळं. रस्त्यावरती टायर जाळणं म्हणजे लोकांच्यावर हल्ला करणं आणि दुकानं फोडणं नाहीये. एकही दुकान फुटलेलं नाही. पोलिसांनी सांगावं कुठलं दुकान फुटलंय, करावं त्यांनी पंचनामा. खोटं बोलतायत पोलीस. कुठलंही दुकान फुटलं नाही, कोणावरही हल्ला झालेला नाही. असं असताना दलित वस्त्यांच्यावरती, आंबेडकराईट वस्त्यांच्यावरती पोलिसांनी हा कारस्थान करून षडयंत्र रचून व्यवस्थित नियोजनबद्धरित्या हल्ला केलेला आहे. आणि आंबेडकरी समाज हा लवकरात लवकर संविधानाच्या बाबतीमध्ये, सामाजिक प्रश्नाच्या बाबतीमध्ये लढणारा समाज आहे, लवकरच त्याची प्रतिक्रिया देणारा समाज आहे. या समाजाला धडा शिकवण्याच्यासाठी या फॅसिस्ट सरकारनं हा प्रकार घडवलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो मुलगा वारला, याच्यामध्ये मेला, तो मुलगा ज्याचं नाव सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे, तो OBC समाजाचा आहे, वडार आहे तो. त्याचा एक भाऊ MSc आहे, दुसरा भाऊ BSc आहे. तो दलित वस्तीमध्येच राहतो, प्रियदर्शिनी नगरमध्ये. त्याला तथाकथित कोम्बिंग ऑपरेशनमध्ये त्याला बाहेर काढलं, तिथं वस्तीत भरपूर मारलं, लॉकअपला घेऊन गेले. लॉकअपमध्ये त्याला इतकं मारलं की त्याचा MCR झाल्याच्या नंतर जेल कस्टडी त्याला असताना त्याला ज्या वेळेला खूप त्रास व्हायला लागला त्यावेळेला त्याला हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलमध्येच त्याने शेवटचा श्वास घेतला. त्यावेळेला तिथला एक महत्त्वाचा पोलीस अधिकारी म्हणतो की तो हार्ट अटॅकने मेला आहे. आणि पोलीस तो अधिकारी असंही म्हणतो की डॉक्टरांचे सगळे जे रिपोर्ट्स आहेत, मेडिकल रिपोर्ट्स, ते त्याला दुजोरा देत आहेत की तो हार्ट अटॅकने गेला आहे म्हणून, हृदयविकाराच्या झटक्याने गेला. ज्या वेळेला आंबेडकरी लोकांनी मागणी केली की त्याचं पोस्टमॉर्टम योग्य ठिकाणी व्हावं, जिथे फॉरेन्सिक लॅब असेल, आणि ती लॅब parbhani त नव्हती, ती लॅब फक्त औरंगाबादला आहे, म्हणजे आताच्या संभाजीनगरमध्ये आहे. लोक सगळी एकत्रित आली, त्यांनी संपूर्ण त्याच्या शवावरती सुद्धा लक्ष ठेवलं. त्याला औरंगाबादला आणण्यात आलं, त्याची तपासणी झाली, त्याचं पोस्टमॉर्टम झालं. फॉरेन्सिक जे तंत्र आहे त्यानुसार त्याचं जे शवविच्छेदन झालेलं आहे त्याच्यातून एक गोष्ट स्पष्टपणे आली समोर. डॉक्टरांनी जे सर्टिफिकेट दिलं ते ॲडॉक, अजून त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेलं नाही, पण जो ॲडॉक रिझन जे त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं की death due to the shock of the multiple injuries. मग त्याला मल्टिपल इंजुरीज केला कोणी? पोलीस लॉकअपमध्ये किंवा जेलमध्ये मल्टिपल इंजुरीज झालेली त्याची चौकशी व्हायला नको का? हा सरकारने केलेला खून आहे. This is murder, cold blooded murder. आणि ही नवीन पद्धती दहशतीची या फडणवीस शासनानं सुरू केलेली आहे.
पण दादा, आता मनोरुग्ण नसणाऱ्या माणसाला मनोरुग्ण ठरवणं त्या व्यक्तीला, त्याच्यानंतर मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या बाबतीत हे सगळे क्रूर प्रकार झालेले, ज्या पद्धतीने दलित वस्त्यांवर कोम्बिंग ऑपरेशन झालं जे आजपर्यंत इतक्या क्रूरपणे कधी झालं नव्हतं, काय सांगतोय हा सगळा घटनाक्रम? काय करायचंय नेमकं आणि कोणाला करायचंय हे?
हे पहा, त्यांना आंबेडकरी समाजावर अशी दहशत पसरवायची आहे. रमाबाई आंबेडकर नगरचं सुद्धा जे हत्याकांड झालं होतं, गुंड्यावर रिपोर्ट आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की जमाव हा बिलकुल हिंसक नव्हता, तरी पण त्यांच्यावर फायरिंग झालं ना, 10 मुर्दे पाडले ना.
तसाच प्रकार parbhani मध्ये झालेला आहे. म्हणजे कसं की या ज्या लढाऊ वस्त्या आहेत, ज्या सामाजिक आंदोलनामध्ये की एखाद्या विटंबनेचा प्रकार घडला संविधानाचा, बाबासाहेबांच्या पुतळ्याचा, तर या रस्त्यावरती येतात. म्हणून यांच्यामधली मिलिटन्सी ठेसून काढायची, त्यांच्यात दहशत निर्माण करायची, भीती निर्माण करायची, म्हणजे पुन्हा हे लोक रस्त्यावरती येता कामा नाहीत. असा नवीन प्रकारचा दहशतवाद या शासनानं सुरू केलेला आहे आणि फडणवीसांच्या मार्गदर्शनाखालीच हे होऊ शकतं. कोरेगाव भीमाच्या या सगळ्या एकतर्फी हल्ल्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यातून ज्या प्रतिक्रिया उमटल्या, जी आंदोलन उमटली, त्याच्यामध्ये जर दलित तरुणांना ज्या पद्धतीने ठेचण्यात आलं, त्यांच्यावरती जे जबरदस्त गुन्हे, नॉन बेलेबल ऑफेन्सेस जे नोंदवण्यात आले, तसाच प्रकार parbhani त घडलेला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे, ज्यांनी हे आंदोलन शांततामय रीतीनं यशस्वी केलं, असे भारतीय दलित पंथाचे एक जुने कार्यकर्ते, जाणते नेते विजय वाकोडे हे सतत त्या तणावात राहिले. त्याने ते आंदोलन निश्चितपणे शांत केलं, त्याला विशिष्ट वळण दिलं शांततेचं. त्याची प्रशंसा स्वतः कलेक्टरांनी केलेली आहे. कलेक्टर म्हणालेत की विजय वाकोडे आणि त्यांचे सर्व सहकारी हे आंदोलन शांत करण्यामध्ये प्रशासनाला मदत करत होते. पण त्याच विजय वाकोडेंच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर, रवी सोनकांबळेंच्यावरती, सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदले गेलेले आहेत. तशी केस दाखल झालेली आहे. त्याचा धक्का हा जो मुलगा सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्या अंत्यविधीला ते स्वतः गेले होते वाकोडे साहेब, आणि त्याने तो सगळा प्रकार बघितला आणि शासनाचं हे सगळं नवीन फॅसिस्ट असं जे स्वरूप बघितलेलं आहे आणि आपल्या समाजासमोर काय वाढलेलं आहे त्या चिंतेमध्ये त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे. हा सुद्धा एक प्रकारचा खून आहे. अजून असंख्य कार्यकर्त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? आणि कसं असतं की असे अन्याय अत्याचार झाले, आंबेडकरी समाजामधून त्याची प्रतिक्रिया उमटली की मग या भाजप सरकारचे खंदे प्रवक्ते, खंदे समर्थक असलेले दलितांमधले जे एजंट नेते आहेत, श्रद्धेय वगैरे, की एक जो केंद्रातला मंत्री आहे जो असं म्हणतोय की अमित शहा जो का बरळला याच्यामध्ये संसदेमध्ये, तो जाणीवपूर्वक तसं बोललेला आहे. अमित शहा बाबासाहेबांच्या बद्दल या RSSच्या मनामध्ये, भाजपच्या मनामध्ये ते किती जरी देखावे करत असले, बाबासाहेबांची स्तुती करत असले, तरी त्यांच्या मनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल, ज्योतिबा फुलेंच्याबद्दल, राजर्षी शाहू महाराजांबद्दल विष आहे. आणि यांनी हे सगळं विष सगळ्या समाजात पसरवलेलं आहे आणि त्याचाच परिणाम हा परभणीतल्या या सगळ्या अत्याचारांच्या मध्ये झालेला आहे.
ते बरोबर आहे, पण तुम्ही आता प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन आलात, ते संपूर्ण परिसरामध्ये सगळे फिरल्यात, तुम्ही खूप लोकांशी चर्चा वगैरे केली, संवाद साधला.
हो.
हे जो तुम्ही सांगताय हा उद्देश आहे शासनाचा की दलित चळवळीला कुठेतरी लगाम बसावा किंवा दलित समाजामध्ये कुठेतरी भीती पसरावी,
हो.
भविष्यातली त्यांची आंदोलनं वगैरे होऊ नयेत किंवा अशा प्रकारे सगळं वातावरण निर्मिती करावी, तुम्हाला वाटतं सरकार याच्यात यशस्वी ठरेल अशा प्रकारांनी?
नाही, बघा, प्रश्न असा आहे की हे जे शासन आहे मनुवादी शासन आहे, हे गोळवळकरांच्या विचारांचं शासन आहे, हे हेडगेवारांच्या विचाराचं हे शासन आहे, अत्यंत जात्यंध असं हे शासन आहे. हे शासन म्हणजे नेमकेपणाची जर व्याख्या करायची तर ब्राह्मणी फॅसिस्ट आणि कॉर्पोरेट सेक्टर यांच्या संयोगाचं हे शासन आहे. त्यांनी दलितांच्यावरती प्रचंड हल्ले केलेले आहेत, त्यांचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे, बरं का, प्रचंड बेरोजगारी वाढवलेली आहे, सगळं खाजगीकरण केलेलं आहे आणि एक दोन मोठ्या भांडवलदारांच्या जे कॉर्पोरेट कार्टेल्स आहेत त्यांच्या घशामध्ये या देशाची संपत्ती घातलेली आहे आणि अजून घालणार आहेत. त्यांना माहिती आहे की याला विरोध करणारा जो फोर्स आहे त्याच्यामध्ये आंबेडकराईट फोर्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याला नेमकेपणाने हे मनुवादी सगळे डावपेच करतात आणि हा समाज अत्यंत प्रगल्भ आहे वैचारिकदृष्ट्या आणि या सगळ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये तो रस्त्यावरचे आंदोलन करणारा सर्वात व्हायब्रंट असा समाज आहे. मग ह्या समाजाला ठोकण्यासाठी जरी त्यांनी केलं असलं तरी फुले आंबेडकरी विचार हा RSSच्या वैचारिकतेचा शत्रू आहे, शत्रू क्रमांक 1 आहे हे त्यांना माहिती असल्यामुळे या विचारांचे वाहक असलेल्या समाजावरती हल्ला करायचा प्रयत्न त्यांनी जरी केला असेल परंतु हे आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन थांबणार नाही. या नव्या ब्राह्मणी फॅसिझमच्या विरोधात आंबेडकरी समाज घाबरणार नाही. आंबेडकर समाजाने खूप त्याग केलेला आहे, खूप बळी आमचे गेलेले आहेत, तरी पण आंबेडकरी समाज कोणाचा गुलाम होणार नाही. आणि आंबेडकर समाज मेला तरी मरण पत्करील, पण तो हेडगेवारांचा, गोळवळकरांचा, या मोदीचा आणि फडणवीसचा गुलाम नाही होणार. तो रस्त्यावरती येणारच. आणि मला खात्री आहे या समाजाबरोबर इतर सर्व प्रागतिक समाज, डावे, समाजवादी सर्व एकत्रित येतील आणि सर्वजण हा फॅसिझम मोडून काढतील. हे बघा, हिटलरची मौत ठरलेली आहे, झाली त्याची मौत, मुसोलिनीची झाली. जे जे हुकुमशाह अशा पद्धतीनं राज्यव्यवस्था राबवण्याचा प्रयत्न करतात आणि जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करतात, जनतेला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतात, जनता थांबत नाही, जनता उठते आणि या सगळ्या फॅसिस्टांना, हुकुमशहांना गाडते. आणि त्यांना आणि हे सगळे फॅसिस्ट असतात, हे जे हुकुमशाह असतात ते ते त्यांचे दलाल प्रत्येक जातीत पेरतात. आता या आंबेडकरी समाजामध्ये सुद्धा काय दलाल जे आहेत, कोण दलाल आहेत आंबेडकरी समाजाला सर्व माहिती आहे. दोघे जण धावत पळत तिकडे गेले. कोणीही फडणवीसांच्या विरोधामध्ये किंवा RSSच्या विरोधामध्ये, विश्व हिंदू परिषदेच्या विरोधामध्ये, बजरंग दलाच्या विरोधामध्ये चकार शब्द नाही काढला. कोणीही अशी मागणी नाही केली की ज्या ज्या दलित वस्त्यांच्यावरती हल्ले झाले त्याचे गुन्हे नोंदले गेले पाहिजेत पोलिसांच्यावर. तो घोरमांड नावाचा जो PI आहे, जो तिथे LIBचा प्रमुख आहे आता, तो जिथे जिथे जातो तिथे तिथे अशा दंगली घडतात. आमच्या एक महिला ज्या रुग्णसेविका आहेत, ज्यांचं नाव वत्सला मानवते म्हणून, त्यांना मी स्वतः ICUमध्ये जाऊन भेटलो. त्या घरात होत्या, तर बाहेर काहीतरी असा आवाज आला कोणीतरी ओरडण्याचा. त्या बाहेर त्या दरवाजात आला आणि त्यांनी बघितलं की 2-4 मुलांना इतक्या अमानुष पद्धतीने पोलीस मारत होते. तरी स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला. तो त्या मारहाण करणाऱ्या पोलिसांच्यापैकी एकाने पाहिला आणि तो सगळे जे पोलिसांची जी टोळी आहे तिच्या घरात घुसले आणि त्या महिलेला बाहेर काढलं, घरात मारलं, तिच्या अंगणात मारलं, तिथून तिला पोलीस स्टेशनला नेलं आणि तिला बेदम मारलं. तिने सांगितलं की मला आता युरिनलला जायचं आहे. तेव्हा तिच्याशी अत्यंत असभ्य आणि घाणेरडं वर्तन केलेलं आहे आणि तिच्या पायावरती पुरुष पोलीस, हातावरती पुरुष पोलीस उभे राहिलेले आहेत आणि तिला काठीनं मारतायत. ही ब्रुटॅलिटी कुठून आली? ही जातीय द्वेषातून आलेली आहे. आज ती महिला मृत्यूशय्येवरती, मी तिच्याशी बोललो. मग त्या महिलेला मारलं कुणी? त्या पोलिसांच्या विरोधामध्ये अजूनपर्यंत गुन्हा का नोंदला गेला नाही? 200च्या पेक्षा जास्त तरुण तरुणी, बालिका, लहान मुलं यांच्यावरती ब्रुटली अटॅक झालेला आहे. हात मोडलेत कोणाची, पाय मोडलेत कोणाची, डोकं फुटलीत कोणाची. काय गरज होती हे सगळं करायचं? पण याच्या पाठीमागे एक नियोजनबद्ध असं षडयंत्र आहे जे फुले आंबेडकरी जनतेमध्ये दहशत पसरवण्याचं. हे पुन्हा कधी एकत्रित येऊ नयेत, यांनी रस्त्यावरती कधी येऊ नये, त्यांनी गुलाम व्हावं. पण आंबेडकरी तुमची इच्छा असेल आम्ही तुमचं गुलाम व्हावं, त्यांची इच्छा असेल की आम्ही फडणवीसचं किंवा मोदीचं गुलाम व्हावं किंवा तो नालायक आपला अमित शहा त्याचं गुलाम व्हावं, त्यांची इच्छा असेल. आमची इच्छा नाही त्यांचं गुलाम व्हायचं.
दादा, संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेष अधिवेशन झालं संसदेचं.
हम्म
त्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच संरक्षण मंत्री देशाचे राजनाथ सिंग, भाजपचे ज्येष्ठ नेते, त्यांनी संविधानाच्या निर्मितीचं मसुद्याचं श्रेय सर्वप्रथम डॉक्टर babasaheb ambedkarांचं नाव ते घेतील अशी अपेक्षा होती देशाला.
हम्म हम्म हा हम्म
परंतु त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी असं नमूद केलं, तुमच्यापर्यंत तो विषय आला असेल, की
हम्म
स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्याच्यानंतर त्यांनी संघाशी संबंधित काही नेते, त्याच्यानंतर मदन मोहन मालवीय वगैरे असे 3-4 नावं घेतली की या लोकांनी भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचा सहभाग नोंदवलेला आहे. आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटाचं भाषण त्यांचं जवळजवळ पूर्ण झाल्यानंतर कुठेतरी एक ओझरता उल्लेख म्हणून बाबासाहेबांचं नाव घेतलं त्यांनी, तो एक प्रकार झाला. आणि त्याच अधिवेशनाचा समारोप करताना अमित शहांनी, केंद्रीय गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय वक्तव्य केलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. ही सगळी साखळीच आहे.
ही सगळी साखळी आहे. बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या निर्मितीचं म्हणजे ते शिल्पकार असल्याचं श्रेय कसं नाकारायचं याबद्दलचा एक कार्यक्रमच RSSकडे आहे. मुळामध्ये त्यांना ते संविधान मान्यच नाही आहे. गोळवलकरांनी सांगितले संविधान आमचं नाहीच, ही गोधडी आहे आणि सर्व संविधान म्हणजे याच्यामध्ये भारतीयत्व काही दिसतच नाही आहे. हे परदेशी जी संविधानं आहेत की जी वैचारिकता आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय याच्यावर आधारलेलं आहे आणि आमची संस्कृती नाही आहे, त्यामुळे हे संविधान आमचं नाही आहे. हे लोक संविधानाला मानत नाहीत, पण त्यांनी कितीही जरी खोटा प्रचार केला तरी पण जो इतिहास आहे तो बदलता येणार नाही. संविधानाचे शिल्पकार babasaheb ambedkar आहेत, ते सगळे जगाने मान्य केलं आहे. पण ज्यांना संविधानाच्या बद्दल नफरत आहे, संविधान जे बदलू पाहतायत आणि ज्यांना संविधानाच्या ऐवजी इथे नवमनुशाही आणायची आहे, ते बाबासाहेबांचा प्रचार अपप्रचार सतत करत बसणार. हा जो बरळला ना आपला गृहमंत्री, इतका नालायक माणूस आपल्या देशाचा गृहमंत्री होऊ शकतो, इतका अधपात झालेला आहे, तो तेच बरळणार. एका गुंडाला जर तुम्ही गृहमंत्रीपद दिलं तर तसंच आहे ना, हिटलरला तुम्ही जर जर्मनीचा प्रमुख केल्याच्या नंतर काय त्याचे परिणाम होणार आहेत ते भारतामध्ये होणार आहेत. हे लोक काहीही करून बाबासाहेबांची बदनामी सातत्यानं करत राहणार आहेत. ते शिवाजी महाराजांची बदनामी करतात, ते शाहू महाराजांची बदनामी करणार आहेत, ते गांधीजींची बदनामी करतात, ते नेहरूंचीही बदनामी करतात. कारण त्यांना माहिती आहे हे जे महापुरुष आहेत त्यांची वैचारिकता आहे ती यांच्या फॅसिझमच्या विरोधातली आहे आणि म्हणून तो राग आहे. सुरेश भट म्हणालेत ना की दिवस आमचा येणार आहे, तो घरी बसणार नाही. आमचाही दिवस येणार आहे आणि आम्ही दाखवणार आहोत की हा देश कधीच तुमच्या मनात असेल की हा देश हेडगेवारांचा, गोळवळकरांचा, सावरकरांचा व्हायला पाहिजे, नाही होणार. हा देश संत तुकोबारायांचा असेल, शिवाजी महाराजांचा असेल, फुलेंचा असेल, शाहूंचा असेल आणि babasaheb ambedkarांचा असेल.
याच नोटवरती इथे थांबायला हवं आहे आपल्याला असं मला वाटतं, कारण अस्वस्थ करणारं सगळं वर्तमान श्यामदादांनी आपल्यासमोर सगळं मांडलेलं आहे आणि नैराश्य निर्माण करणारी परिस्थिती असली तरी निराश न होता आपण आशावादी राहिलं पाहिजे. त्याची कारणं काय ती सुद्धा त्यांनी नमूद केलेली आहेत, पर्यायसुद्धा त्यांनी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. दादा धन्यवाद, तुम्ही वेळ काढलात आज आणि बोललात आमच्याशी.